श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू जितक्या श्रद्धेने नामस्मरण करशील तितकेच तुझे प्रारब्धातील भोग कमी कमी होत जाताना तू अनुभव करशील. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तू माझा भाग्यशाली बाळ आहेस, कारण मीच तुझी निवड करून तुझ्यापर्यंत हा संदेश दिला आहे. याला पुढील काही मिनिटे ऐकून घे. तुझ्या भाग्यात चमत्कार नाही झाला तर मग सांग. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्हाला जे काही अशक्य वाटते पण ते देवाच्या आशीर्वादाने शक्य करण्याची ती शक्ती फक्त देवात आहे. म्हणून देवाकडे येताना मनात शंका कुशंकांना घेऊन येऊ नका. हा ब्रह्मांड नायक तुझ्यासाठी ते सर्व काही करायला तयार आहे जे तुला हवे आहे. बाळा, आशीर्वाद आणि चमत्कार तुमचे जीवन परिवर्तन करणार आहे. विश्वास ठेवा, कारण आम्ही तुमच्यासाठी कार्य करत आहोत. जेव्हा तुमच्या मनात ही भावना जागृत होते की आम्ही तुमच्यासाठी कार्य करत आहोत, तेव्हा तुमचा अधिक विश्वास बसून तुम्ही तेही करू लागता जे काही चांगले कर्म आहेत. देव म्हणतात, चांगल्या कर्मांना कधीही सोडू नका. जर तुम्ही एखादे कार्य चांगले करत असाल तर ते वर्षोनवर्ष करत राहा, कारण त्यातून मिळणारी ऊर्जा आणि त्यातून मिळणारे आशीर्वाद हे तुम्हाला त्या दुर्लभ खूप काही असे आशीर्वादही मिळवून देण्यासाठी सक्षम बनवतात. देव म्हणतात, बाळा, जर तुम्ही काही आरोग्याच्या समस्येने त्रस्त असाल तर जेव्हा तुम्ही आरोग्यासाठी प्रार्थना करता तेव्हा संपूर्ण विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. ते आशीर्वाद, चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. तुमची बाजू देव राखत आहे. कधीही स्वतःला एकटे नाहीत हे समजा, कारण देव आणि देवाची मदत तुम्हाला नक्की मिळेल. देव म्हणतात, ज्याला देव समजला तो इथे देवाकडे येतो आणि जो देवाला समजू शकत नाही तो मात्र दुरून ते सर्व काही पाहतो. पण तू देवाकडे येण्याचे सामर्थ्य दाखवले आहेस, मग आता तुझ्यात ती ऊर्जा आणि ती भक्ती तितकीच राहू दे. कारण जेव्हा तुम्ही भक्तीने श्रद्धेने देवाकडे येता तेव्हा तुमच्या दिशेने येणारे अद्भुत आशीर्वाद, चमत्कार जे आजपर्यंत तुमच्यासोबत कधीही घडले नाहीत ते देखील घडू लागतात.
विश्वास ठेवा की देवाचे अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुमच्या चांगल्यासाठी, भल्यासाठी जे काही होत आहे ते तुमच्यासाठी योग्य आहे. देव म्हणतात, बाळा, काळजी करू नकोस. जे कोणी लोक तुझे नाव काही कारणांमुळे बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे, तुझ्या कार्यात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, ते आता काही काळातच तू पाहशील की पराजित होतील. त्यांना त्यांच्या कार्याची लज्जा वाटू लागेल, कारण आता तुझ्या दिशेने मोठा विजय येत आहे. तू केलेली चांगली कर्म देवाने पाहिली आहेत. जर तुम्ही या क्षणाला देखील सज्ज असाल तर आशीर्वाद येत आहेत. तुमच्या मनातील ती भावना, ते विचार वगळून टाका की कोणी तुमच्या विरोधात आहे. देव तुम्हाला जेव्हा मदत करतात तेव्हा त्या व्यतिरिक्त कुठेही लक्ष केंद्रित करू नका. देव तुमची ऊर्जा वाढवत आहेत यावर विश्वास ठेवा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांड असे म्हणत आहे की तुम्ही सहन केलेला आव्हानात्मक आणि वेदनादायक काळ संपत आला आहे. आता तुम्ही माझ्या ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहात. तुम्ही ज्या सकारात्मक परिणामांची आकांक्षा बाळगत आहात ते प्रगट होण्याच्या मार्गावर आहे. आपण आध्यात्मिक, शारीरिक आणि मानसिकरित्या बरे आणि पुनर्संचयित केले जात आहात. एक नवीन तुम्ही उदयास येत आहात. म्हणून तुम्ही अनेक मार्गांनी बदलत असताना स्वतःशी संयम बाळगा. शक्ती, शहाणपण, प्रेम आणि समजूतदारपणाने भरलेल्या तुमच्या भव्य जीवनाची ही फक्त सुरुवात आहे. प्रत्येक चुकीसाठी देव दया करतो. प्रत्येक अपयशासाठी पुनर्संचयित करतो. प्रत्येक नुकसानासाठी नवीन सुरुवात करतो. जर तुम्ही तयार असाल तर होय म्हणा. प्रत्येक धक्क्यासाठी पुनरागमन करतो. त्याने तुम्हाला जे वचन दिले आहे ते अजूनही पाळत आहे. हम गया नहीं जिंदा है या वचनावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमची काळजी घेत आहेत यावर संपूर्ण तुमचा विश्वास बसला पाहिजे. देव तुमची काळजी घेत आहे. या विश्वातली दिव्य शक्ती तुमच्या बिलाची काळजी घेत आहे. तुमचे हृदय बरे करत आहे. तुमच्या कुटुंबाचं रक्षण केल्या जात आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप काही परिणाम दिसून येतील जे तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तन आहे. त्या परिवर्तनासाठी तयार व्हा, सज्ज व्हा आणि तुम्ही तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. देव तुमच्या दिशेने तेच पाठवत आहे जे तुम्ही कधीकधी प्रार्थनेने उत्तर अपेक्षित प्रकारे दिले जाते. पुन्हा हसा आणि पुन्हा विश्वास ठेवा. पुन्हा तुमच्या त्या नात्यावर प्रेम करा. तुम्ही गमावलेले सर्व काही देव परत मिळवून देत आहेत. लोक तुम्हाला अपयशी ठरवू शकतात, परंतु देव कधीही करणार नाही की तुम्ही अपयशी व्हावे. देवाची इच्छा आहे की तुमचे जीवन उच्च स्तरावर जावे. तुम्ही तेही साध्य करावे जे तुम्हाला हवे आहे. जे काही पैसे तुम्हाला हवे आहेत ते तुमच्या मार्गात येतील. आता देव तुमची काळजी घेत असल्याचे तुम्ही पाहाल आणि तुमच्या समस्या संपवल्या जात आहेत हे तुम्ही पाहाल. पूर्वीपेक्षा तुम्ही अधिक आनंदी व्हाल, कारण देव तुमच्या दिशेने तो आनंद पाठवत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. देव जेव्हा काळजी घेतात तेव्हा अनेक समस्या संपून जातात. देव म्हणतात, बाळा, मी या संपूर्ण विश्वाला चालवतो. त्या प्रत्येक क्षणाला तुमची काळजी दूर करणारे आशीर्वादही तुम्हाला देऊ इच्छितो. पण तुम्हीही ते चांगले कर्म, ते चांगले कर्तव्य करावे आणि तुमच्या प्रेम आणि खूप काही इच्छांसाठी प्रयत्न देखील करावे. तुम्ही जितका वेळ तुमच्या नात्यांना द्याल तितकेच तुमचे नाते अधिक घट्ट होताना तुम्ही पाहाल. जेव्हा तुमची इच्छा आणि तुमचा विश्वास अढळ असतो तेव्हा तुमच्या दिशेने ते सर्व काही घडू लागते. देव म्हणतात, या विश्वातून तुला ते सर्व काही मिळेल जे तुला हवे आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. आज तुम्ही जी काही आराधना करत आहात, जे काही देवाला प्रार्थनेद्वारे मागत आहात ते तुम्हाला सर्व काही मिळेल. तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल, प्रश्नांची उत्तरे दिल्या जातील. धीर ठेवा, संयम ठेवा आणि पुढे चालत राहा. प्रत्येक पावलाला देवाची साथ तुम्हाला हवी आहे ना? मग त्यावर विश्वास ठेवा की देव जे काही तुमच्या मार्गात देत आहे ते विलक्षण आहे, ते आश्चर्यकारक आहे. कारण देव तुमच्या समस्या संपवून त्या जागी तुम्हाला आनंदाने भरू इच्छितो, तुम्हाला प्रेमाने भरू इच्छितो.
तुम्ही जे काही प्रेम आकर्षित करू इच्छिता आता त्यात तुम्हाला अधिक गोडवा आणि सुसंवादही प्राप्त होतील. तुम्ही निश्चिंत राहा, कारण तुमची काळजी संपवण्यासाठी देव कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही मनाला अशी शंका येऊ देऊ नको की तुझी प्रार्थना ऐकल्या जात नाही. कधी काही गोष्टींना जर उत्तर मिळण्याला उशीर लागत असेल तर तुझ्यासाठी त्या ठिकाणी अंधार असेल असे नाही. तुझ्यासाठी देवाचा दिव्य प्रकाश येत आहे. त्या दिव्य प्रकाशाने तू परिपूर्ण होणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातील त्या समस्या संपवण्यासाठी देव तुला मदतीचा हात देत आहे. तुम्ही पुढील काळात तेही प्राप्त कराल जे कधीकधी तुम्हाला असे वाटते की तुमच्या काही चुकांमुळे तुम्ही मागील काळात गमावले आहे. त्यावेळेत त्या चुका झाल्या असतील, पण आता इथून पुढे देवाच्या आशीर्वादाने तुम्ही तुमच्या समस्या संपवून टाकणारे आशीर्वाद प्राप्त करून तुमच्यासाठी खूप काही सहज आणि आनंदाने ते सर्व काही प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, जास्त काळजी करणे थांबव. खूप काही दूरपर्यंत विचार करत असशील तर आज तुझ्याजवळ काय आहे? तुझे प्रेमळ नाते आहे, तुमचे ते कार्य आहे ज्यात तुम्हाला लक्ष देणे आवश्यक आहे. मग जास्त दूरचा विचार करत खूप काही रडत बसण्यापेक्षा देवावर विश्वास ठेवून आता जी काही सद्य परिस्थिती आहे त्याचा स्वीकार करून देवाकडे प्रार्थना करणे आणि आपल्या कर्मात अधिक मन लावणे हे तुमच्या हाती आहे. वर्तमानात तुमच्याजवळ किती छान सर्व काही आहे त्यात आनंदी व्हा, कारण वर्तमानात तुम्हाला जे काही प्राप्त आहे ते देवाच्या आशीर्वादाने प्राप्त आहे. तुम्ही केलेल्या चांगल्या कर्माचे फळ म्हणून तुम्ही हे सर्व काही पाहत आहात. तेव्हा विश्वास ठेवा की देवाची मदत ही तुमच्यासाठी किती मौल्यवान आहे, किती महत्त्वपूर्ण आहे. देव तुमची काळजी प्रत्येक क्षणाला घेत आहेत याचे अनुभवही तुम्ही कराल आणि ज्यांनी अनुभवले आहे त्यांनी होय म्हणून टाईप करा. देवाची मदत मी स्वीकार केली आहे असे टाईप करा.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल त्यांची ऊर्जा वाढेल. त्यांच्यासाठी देव त्या अशक्य गोष्टी पूर्ण करोत. स्वामी माऊली त्यांच्या जीवनात सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि विपुलता देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.